नमिला गणपती माऊली सरजा आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली सरजा आता गुरुराया.
नमिला गणपती माऊली सारदा गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली सारदा आता गुरुराया दंडवत.
गुरुराया चरणी कविता मस्तक पुढच्या स्तुतीला यावी माती. गुरुराया चरणी कविता मस्तक पुढच्या स्तुतीला यावी माते. नमिला गणपती माऊली सरदा आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली सरदा आता गुरुराया.
गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत.
आता गुरुराया दंडवत. आता गुरुराया दंडवत. आता गुरुराया दंडवत. आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया.
नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत. नमिला गणपती माऊली शारदा आता गुरुराया दंडवत.
आता ज्यांनी भारूड गायला ते शिंगाडे महाराज आपल्याच भागातले काय म्हणले, बायका जर नळावर गेल्या तर किती जोरात भांडणं करतेल्या, पण भगवंताचं नामस्मरण करायचं म्हणलं की थोडा आवाज बारीक निघतो महाराज. पण शिंगाडे महाराज त्या मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहेत, जर त्यांनी एक फोन केला की कधी गाडी टाकलेल तुम्हाला कळायचं नाही, त्यांना नावं ठेवायचं नाही कधी, चुकला म्हणून त्यांच्या पाया पडायचं, हळू हळू म्हणू द्या, कसं बी म्हणू द्या, हा लगेच म्हणून आणि ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादा
ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादा.
अरे ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
अरे गाव भरला रे पाछाने, पंचवीस झाले रे धनी, अरे गुंतले आपापल्या व्यसनी, शेवटी धन्याच विसरून गेले की जी राजानो. ज्या भगवंतांना साडेतीन हाताचा देहरूपी गाव दिला त्या भगवंताचं नामस्मरण करायचं जर विसरलो तर नाथ महाराज काय म्हणतात? अरे गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा
ए गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी, गाव सारा
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा गाव सारा गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी.
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
कोणता गाव तर साडेतीन हाताचा देहरूपी गाव जर एकदा गप झाला तर लगे वाजवत खडते ती महाराज. कुठं? मशानभूमीकडं. हा हाय तोपर्यंत राहिलं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, दान धर्म केला पाहिजे. तुम्ही बघा पोरांनो, बसा बसा खाली बसा, लय गडबड करू नका तुम्ही, बसा खाली. सर्व मंडळींना हात जोडून विनंती आहे, खाली बसून घ्यावं समोर येऊन. आपल्यापासून पंढरपूर भाग जवळ आहे, बाळूमामाही जवळ आहेत, आपण देवाला गेलं पाहिजे. मी पंढरपूरला वारीला गेलो, चंद्रभागेत आंघोळ केली आणि पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघालो. नदीत एका भिकाऱ्यानं मला अडवलं महाराज, आणि ती भिकारी म्हणलं, महाराज काहीतरी दान धर्म द्या. मी खिशात हात घातला, दहाची नोट काढली, त्या भिकाऱ्याच्या हातावरती ठेवली आणि मोहरा निघालो महाराज. थोड्या अंतरावर गेलो, एवढ्यात पाठीमागून ती भिकारी पळत आलं आणि त्यानं परत मला अडवलं आणि माझ्याकडे अनेक हात केला. म्या म्हणलं, लगा आता तुला दहा रुपये दिला की महाराज, ती मला दिलं म्हणला, मग अजून कुणाला पाहिजे तर माझ्या गर्लफ्रेंडला द्या की म्हणला.
खरं खरं आहे,
म्या म्हणलं, अरे भिकाऱ्याला गर्लफ्रेंड, महाराज गर्लफ्रेंड मुळे भिकारी झालोय. शिंगाडे महाराज काय म्हणताय ते, गर्लफ्रेंड मुळे भिकारी झालोय.
खरं आहे.
भीक मागायची पाळी आपल्यावर. ही शिंगाडे लय हेंगाडे बर का, हा दिसतोय तसा नव्हे, उगाच कान पाडून बसणार, लगेच चोच मारणार, अशातला गडी हे. म्हणून अरे गावात वस्ती भरपूर आहे, तोवरी आपले हित पाहे, जरा आली या उपाय मग काही न चले की राजानो. अरे शिवनेरी किल्ला पावन झाला, अरे शुभ दिनाला महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी.
आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला.
शिवनेरी किल्ला पावन झाला, शिवनेरी किल्ला पावन झाला, शुभ दिनाला महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मला, महाराष्ट्राच्या किती भारी
हो. अरे गुडघे गावची मेठे मोडतील, पाय गावरे चालूच राहतील, अरे हातापुरे वाळून जातील, आई शिफजिता होईल की जी राजानो. कधी म्हातार झाल्यावर, म्हातार होत दूर जगला तर खरं, निम्यात गचकला तर त्यासाठी परमार्थ करायचा आहे महाराज. अरे डोळे गावची लागती कवाडे, नाकापुरी शेंबुड पडे. अरे डोळे गावची लागती कवाडे, नाकापुरी शेंबुड रे पडे. अरे मानगाव डगमगेला, पोटगाव पाठीशी लागेल, अरे ढोपरपूरचा मनका मोडेल, आई शिफाजिता होईल की जी राजानो. मान हलाय लागलेली असती. म्हातारा झाल्यावर राम म्हणता येत नाही. राम म्हणाय गेलो की याम शब्द निघतोय. तुम्ही बघा, कुणाचं बी लहानसं बाळ असू द्या, त्या बाळाला कोण बी येईल उचलून घेईल, ये रे बाळ एक पप्पी दे. पण तेच बाळ जर पन्नास साठ वर्षाचं झालं तर कोण म्हणेल का यावं आजोबा? मर्यादेच्या आत गोष्ट असेल तर माणूस करताय, मर्यादेच्या बाहेर गेली तर करणार नाही महाराज. हा महाराज म्हणले आजी समोर बसलेली आणि अशी इसक द्यायची म्हणले. कशी? अशी इसक द्यायची. कुठं घरात कडी लावल्या का नाही बघायची म्हणले भजनात आल्यावर. खरंय महाराज. आजी समोर बसलेली, शिंगाडे महाराज म्हणायला लागले की आजीला रडू यायचं, आणि मी म्हणायला लागलो की आजी थोडं खुदू खुदू हसायची महाराज. आम्हाला नेमकं काय कळना. शिंगाडे महाराज म्हणल्यावर रडतेत, मी म्हणल्यावर हसतेत. आम्ही कार्यक्रम थांबवला, आजीच्या जवळ गेलो. आजी, शिंगाडे महाराज भारूड म्हणायला लागले की तुम्ही रडताय, मी म्हणायला लागलो की हसतोय. आमच्या तोंडात एखादा वाईट शब्द गेला का काय? अरे बाबा, वाईट शब्द गेला नाही, मग तुम्हाला रडाय झालं काय? अरे माझ्याकडे एक बोकाड होत, ती मागच्या आठवड्यात दहा हजाराला मागितलं होतं. मग काय झालं की आज सकाळ तर ओरडत होत, मग ती पाच वाजता मेलं रे. त्या बोकडाचा आवाज शिंगाड्याचा आवाज सारखा यायला लागला माझ्या कानावर, म्हणून मला रडू यायला लागले. पण आणि ऐका दादानो भारूड, ऐका दादानो, ऐका दादानो भारूड, ऐका दादा,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादा,
ऐका दादानो भारूड, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ऐका दादानो भारूड, ऐका दादानो,
हे ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
आणि ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
अरे आयशी या गावची गडबड झाली, ती पाहून रे न मला दयाली, मग काढून आत्मरसायन वल्ली, गावची आबादी केली की राजानो. अरे एका जनार्दनी शरण दिव्य उतरो रसायन, अरे छेदोनी भवाचे बंधन, वैकुंठ वास करविला की राजानो. म्हणून गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा ये, गाव सारा ये, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
नाव सांगा त्यांचं.
सभापती म्हणा झालं.
हा विकास भाऊ हाके सभापती. हा हा शिंगाडे महाराजाला असा दसऱ्यानिमित्त धुवून काढाय सांगितलेलं आहे मला. हा, यांनी चाललेल्या सेवेसाठी उदारांत करणं मला वाटलं माझी भवानी होती का नाही, पण शिंगाडे महाराज माल क्वालिटीचा आहे, गिरायक उभ्या नसतंय आपल्या मालाला. धन्यवाद धन्यवाद बापू. ठा.